उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघाची ओळख या निवडणुकीत उच्च शिक्षित उपऱ्या उमेदवारांचा मतदारसंघ अशी होताना दिसते. मविआ आणि महायुतीला उमेदवार बाहेरून आयात करण्याची वेळ का आली? दोनच उमेदवार झुंजवणार की आणखीही कुणाची एंट्री होण्याची शक्यता आहे? पाहूयात या अतिशय इंटरेस्टिंग मतदारसंघावरचा तितकाच इंटरेस्टिंग रिपोर्ट.
उत्तर मध्य मुंबईतील महायुती आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह मतदारांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या तिकिटावरती काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांचा सामना महायुतीकडून भाजपच्या तिकिटावरती राजकारणामध्ये पदार्पण करणाऱ्या प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासोबत होणार आहे. मात्र आता हे द्वंद्व रंगणार की तिरंगी लढत होणार याची उत्सुकता ताणली गेली आहे. कारण माजी पोलीस आयुक्त संजय पांडे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये अपक्षपणे दंड थोपटण्याची शक्यता आहे.
मी तर इथेच राहते कुर्ल्यामध्ये. प्रश्न असा आहे की हे जे आहे ना, हे सातत्याने जे प्रश्न निर्माण करतात ही जाणीवपूर्वक माझ्या बाबतीत तर मी बोलणार नाही. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहे, या मतदारसंघात आधी फिरलेले आहे, मुंबईच्या प्रश्नाबद्दल मला पूर्णपणे जाण आहे आणि विधानसभा असेल किंवा या ठिकाणी लोकसभा असेल, बोलण्यासाठी मी सक्षम आहे.
मी बाहेरचा आहे हे म्हणणं पूर्णतः चुकीचं, खोटं आहे. जन्मभूमी ही माझी जळगाव असली तरी माझी कर्मभूमी मुंबई आहे. आणि इतकंच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात मी अनेक विविध खटले चालवलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या नागरिकाला, रहिवाशाला मी त्या जिल्ह्यातला आहे असं वाटणं साहजिक आहे. त्यामुळे या आरोपांमध्ये कुठल्याही प्रकारे दम नाही. फुसकेबार करायचे असतील तर जरूर करावे.
उत्तर मध्य मुंबईमधून उमेदवारांच्या नावाच्या घोषणेत झालेल्या दिरंगाईमुळे अनेक चर्चा झडत गेल्या होत्या. अनेक तर्कवितर्क सगळ्यांकडूनच लढवले जात होते. त्यात भाजपच्या विद्यमान खासदार पूनम महाजन, माजी खासदार प्रिया दत्त यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता वाटत होती. त्याच पार्श्वभूमीवर पूनम महाजन यांच्याकडून ऑनलाईन प्रचाराला सुरुवात झाल्याचं सुद्धा दिसलं. दुसरीकडे मुस्लिम बहुल मतदारसंघ असल्यामुळे आणि महाविकास आघाडीकडून एक सुद्धा मुस्लिम उमेदवार नसल्यामुळे इच्छुक असलेल्या नसीम खान यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वाढली होती. मात्र दक्षिण मध्य मुंबईतून उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या वर्षा गायकवाडांना ऐनवेळी उत्तर मध्य मुंबईमधून काँग्रेसनं उमेदवारी जाहीर केली. कोण आहेत वर्षा गायकवाड? वर्षा एकनाथ गायकवाड या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या राजकारणी आहेत. त्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण मंत्री होत्या. त्या महाराष्ट्र विधानसभेच्या चार वेळा आमदार झाल्या. धारावी विधानसभा मतदारसंघाचं त्या प्रतिनिधित्व करतात.
त्यामुळे वर्षा गायकवाड यांची नाराजी तर दूर झाली, मात्र दुसरीकडे ज्येष्ठ नेते नसीम खान नाराज झाले आणि या नाराजी नाट्यामध्ये विरोधकांच्या हाती टीका करायला आयताच विषय मिळाला.
प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्व जाती जमाती समा समाजाला बराबरच्या प्रतिनिधित्व मिळाला पाहिजे, ही आमची काँग्रेस पक्षाची नेहमीची भूमिका राहिलेली आहे आणि आता सुद्धा आहे. तीच भूमिकावर पक्षाची नीती निर्माण झालेली आहे. परंतु दुर्दैव आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभा निवडणुका चालू असताना अठ्ठेचाळीस लोकसभा क्षेत्रामध्ये एकही अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार दिला नसल्यामुळे समाजामध्ये तीव्र नाराजगी उत्पन्न झालेली आहे.
असं आहे की नसीमभाई जे आहेत ते माझे मोठे बंधू आहेत आणि नसीमभाई आणि माझ्या वडिलांचे खूप वर्षापासूनचे घनिष्ठ संबंध आहेत. ज्या वेळेला माझ्या वडिलांना अध्यक्ष करण्याचा प्रस्ताव होता तो आदरणीय नसीमभाईंनी त्या ठिकाणी त्यावेळी खूप मांडला होता आणि म्हणून आज मी त्यांना कौटुंबिक नात्याने या ठिकाणी भेटायला आले आहेत. पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, राहुल गांधी आणि आदरणीय खरगे साहेब यांच्या विचाराशी बांधील आहेत आणि त्यामुळे मी त्यांना आज या ठिकाणी भेटायला आले आणि त्यांचा आशीर्वाद मागायला आलेले आहे की या ठिकाणाहून ज्या वेळेला काही प्रोग्राम पुढे होणार असेल त्याच्यामध्ये त्यांनी मला आशीर्वाद द्यावा आणि माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन केले.
मला वाटतं काँग्रेसची अंतर्गत गटबाजी आता एका उच्च स्तरावर पोचली आहे. जी काय उरली सुरलेली काँग्रेस आहे त्या काँग्रेसला एकसंध ठेवण्यामध्ये आता काँग्रेसचं नेतृत्व विफल झालं आहे. नसीम खान हे स्थानिक उमेदवार होते, ते अल्पसंख्याकाबरोबर सगळ्यांचं नेतृत्व करत होते, त्यांच्यावर अन्याय केला.
दुसरीकडे भाजपच्या दृष्टीनं निराशाजनक कामगिरी केलेल्या पूनम महाजन यांना पर्याय हवा होता. त्यासाठी सेलिब्रिटी चेहऱ्याच्या शोधात असलेल्या भाजपनं माधुरी दीक्षित यांच्यासह अनेक सेलिब्रिटींची चाचपणी केली आणि अखेर त्यांनी ही उमेदवारीची माला उज्ज्वल निकम यांच्या गळ्यात घातली आहे. त्यानंतर मुंबईवरती हल्ला करणाऱ्या अजमल कसाबसह अनेक गुन्हेगारांना कठोर शासन व्हावं, पीडितांना न्याय मिळावा म्हणून जीवाचं रान करत निर्भीडपणे झुंजणाऱ्या उज्ज्वल निकम हे आता लगबगीनं कामाला लागले आहेत. त्यांनी चैत्यभूमी, बाळासाहेबांच्या स्मारकासह सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ फोडलाय. उज्ज्वल निकम हे मूळचे उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यामधले असून राज्यासह देशामध्ये त्यांची ओळख विशेष सरकारी वकील अशी आहे. ते उच्च शिक्षित कुटुंबाचे सदस्य आहेत. एल एल बीचं शिक्षण त्यांनी जळगावामधून पूर्ण केलं, तिथूनच वकिलीला सुरुवात केली. एकोणीसशे त्र्याण्णवचा मुंबई बॉम्बस्फोट खटला, दोन हजार आठ मधला मुंबई हल्ला प्रकरणांसह अनेक महत्त्वाच्या प्रकरणात त्यांनी बाजू मांडली आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन होईल असे निर्णय देण्यासाठी बाध्य केलं. त्यांच्या तीस वर्षांच्या कारकिर्दीची दखल घेत दोन हजार सोळामध्ये पद्मश्री पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं.
आता वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम असा सामना रंगण्याची चिन्ह असताना संजय पांडे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता आहे. त्यांच्या एंट्रीमुळे महायुती आणि महाविकास आघाडीपैकी कुणाला फायदा आणि तोटा होईल यावर सुद्धा चर्चा रंगते आहे. मात्र उज्ज्वल निकम यांनी पांडे यांचं स्वागत केलंय.
I P S Sanjay Pande हे अपक्ष उमेदवार लढण्याची तयारी जे आहे ते करत आहेत. येत्या दोन दिवसात ते उमेदवारी अर्ज भरतील. ते मग आता एक नवीन वर्तुळ जे आहे ते एज्युकेटेड पर्सनचं तिथं तयार झाले, त्यामुळे तुम्हाला कसा भार येईल याच्यावर?
नाही, लोकशाही प्रत्येकाला मतस्वातंत्र्याचा उभं राहण्याचा अधिकार आहे. संजयजी माझे देखील मित्र आहेत, त्याच्यामुळे आले तर स्वागत आहे.
उत्तर मध्य मुंबईत नाराजी नाट्य, शक्यता अशक्यतांच्या खेळाच्या नंतर आता महायुती महाविकास आघाडी हा सामना फिक्स झालाय. त्यात दोन्ही उमेदवार स्थानिक नाही आहेत.
वर्षा गायकवाड या दलित समाज नेत्या नेत्या आहेत, त्या तरुण आहेत आणि त्यांचा जनसंपर्क खूप दांडगा आहे. त्यांचं काम आणि त्यांचा चेहरा हा मुंबई काँग्रेसचा चेहरा म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळे त्या या ठिकाणी लढत देतील, चांगली लढत देतील अशा प्रकारचा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आणि वर्षा गायकवाड या दलित वस्त्यांमध्ये आणि अनेक ठिकाणी त्या संपर्कात राहतात, संपर्कात आहेत आणि मुंबई काँग्रेसच्या त्या अध्यक्ष आहेत, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्या आता भाजपशी लढत देतील आणि काय निकाल लागेल तो बघावा लागेल. उज्ज्वल निकम हा काही लोकांना नवीन चेहरा नाही. सातत्याने वाहिन्यांपुढे येऊन त्यांनी अनेक खटल्यांमधून सरकारची बाजू मांडली होती, आरोपींच्या विरोधामध्ये लढले होते ते. खैरलांजीचा खटला असू देत, बॉम्बस्फोटाचा खटला असू देत, अशा अनेक खटल्यांमध्ये त्यांनी सरकारची बाजू मांडली होती. त्यामुळे तो चेहरा हा नवीन नाही. हा राजकारणात ते नवीन आहे ते खरं आहे, परंतु नवीन चेहरे येणं ही सुद्धा आता गरजच आहे ना. त्यामुळे त्या ते आल्यामुळे हा हा जो सामना आहे हा रंगतदार होईल.
त्यामुळे या मतदारसंघातील उमेदवारांप्रमाणेच निकाल सुद्धा आश्चर्यकारक असेल इतकं नक्की. कारण उच्च शिक्षित दिग्गजांपैकी जो कोणी संसदेमध्ये जाईल त्याच्याकडून मतदारांच्या अनेक अपेक्षा असतील. मुंबईहून अजय माने, धनंजय दळवीसह रशीद इनामदार, pudhari news.